बघा, त्या सर्वेच्या ऐशी की तैशी, बरं का, त्या सर्वेचा सुडनळा करा आणि ज्यांनी केलेत ना त्यांच्याच हातात घाला सर्वे, म्हणजे हातात. 160 जागा आम्ही जिंकतो. आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ, नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील. इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत. ते गौतम अदानीला घाई.
सर्वेमध्ये जरी महाविकास आघाडीचे नेते म्हणाले
बघा, त्या सर्वेच्या ऐशी की तैशी, बरं का, त्या सर्वेचा सुडनळा करा आणि ज्यांनी केलेत ना त्यांच्याच हातात घाला सर्वे, म्हणजे हातात. हे सर्वेवाले जे आहे ते पेड लोक असतात सगळे. आम्ही पण त्या सर्वेवरती विश्वास ठेवत नाही पहिल्यापासून. हरियाणामध्ये काय झालं, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला 5 जागा मिळणार नाही, 40 जागा जिंकले. मोदींना 400 जागा मिळणार, बहुमत सुद्धा मिळालं नाही. लोकसभेला महाविकास आघाडीला आम्हाला 10 जागा मिळणार नाही, 31 जागा जिंकलो. तर सर्वेच्या ऐशी की तैशी.
काल महाविकास
आणि आम्ही महाविकास आघाडी किमान 160 जागा जिंकून, 160 किमान. आम्ही काल सगळे एकत्र बसलो. साधारण महाराष्ट्रभरातला निवडणुका, मतदान, कौल या संदर्भात मी, जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई होते सोबत आमच्या, आम्ही सगळे बसलो आणि सीट टू सीट असेसमेंट केल्यावरती असं लक्षात आलं आमच्या की 160 जागा आम्ही सहज जिंकतोय महाविकास आघाडीने. 160 जागा जर आम्ही जिंकतो, हे सर्वे कोणी आणि कसे केले? हे काय कुठले एक्झिट पोल, कुठल्या तरी कंपन्या येतात, एक्झिट पोल करतात, आमचा विश्वास नाही. आम्ही 26 तारखेला सरकार बनवतो आहे.
ज्या प्रकारे काल बैठक झाली, असं कळतं की काही अपक्ष बंडखोर आहेत त्यांना सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, जे जिंकून येऊ शकतील किंवा त्यांची क्षमता आहे.
नाही नाही, बघा की सरकार अधिक मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात किंवा लहान पक्ष येतात. पण आमच्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार येतील, आमच्याबरोबर समाजवादी पार्टीचे आमदार येतील, आमच्याबरोबर डावे पक्ष आहेत कम्युनिस्ट, हां निवडून येत आहेत. जीवा पांडू गावित निवडून येत आहेत, विनोद निकोले डहाणूला निवडून येतात, शेका पक्षाचे आमदार निवडून येत आहेत, समाजवादी पार्टीचे आमदार निवडून येतात. हे सगळे महाविकास आघाडीचे घटक आहेत.
याशिवाय काही अपक्ष आमच्याबरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि आतापासूनच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का, जे उशाला नोटांची बंडलं घेऊन झोपतात, त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय, गादीमध्ये पण पैसे टाकून झोपतात. हां, त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे 50-50 कोटी, 100-100 कोटीची ऑफर द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ आम्ही जिंकतो आहोत. हे सर्वेवाल्यांना सांगा तुमच्या, जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसता लहान पक्ष, अपक्ष वगैरे लोकांना.
वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा 1 ते 1.5% परत वाढ झाली.
तर प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे की जे
अचानक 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 वाढ होते, कुठे 4% होते, काही राज्यामध्ये हरियाणामध्ये 6% वाढ झाली, लोकसभेलाही झालं. हा काय खेळ आहे? हा निवडणूक आयोगाने समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक 2-4% कसे वाढतात आणि मग 2-4% आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे 3 वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला.
महिलांचं वोटिंग जास्त झालंय पुरुषांपेक्षा अनेक मतदारसंघामध्ये. आणि
चांगली गोष्ट आहे, महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो.
महायुती असं म्हणते की लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केले आणि त्यामुळेच हा टक्का वाढला.
<clears throat> लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का? लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का? उद्या कळेल ना, माझं असं म्हणणं आहे, उद्या कळेल. कोणाला काय म्हणायचं आहे, लोकशाहीमध्ये त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं. हा, जेवढं स्वातंत्र्य गौतम अदानीला आहे गुन्हे करून सुटण्याचं, ते स्वातंत्र्य सगळ्यांना आहे बोलण्याचं, खोटं बोलण्याचं.
एडवांटेज महायुति बोल रहा है कि हमारे पक्ष में है ये.
महाविकास आघाडीला सरकार स्थापनेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागू शकते का?
160 जागा आम्ही जिंकतो. आकडा काय आहे? 160. आम्ही जे काल एकत्र बसून असेसमेंट केलं आहे प्रमुख नेत्यांनी, मी असेन, माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील, आम्ही काल प्रदीर्घ आमची मिटिंग झाली. मग आम्ही माननीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो, तिथे चर्चा केली. त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात हे माननीय पवार साहेबांना भेटायला गेले, तिथे चर्चा झाली. आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे. आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे, आम्ही 160 जागा जिंकत आहोत.
राऊत
आता 160 जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली, तर राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीचं बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल.
राऊतसाहेब, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल की पुन्हा दिल्लीमध्ये सगळ्या घडामोडी?
महाराष्ट्रात होईल, महाराष्ट्रातच होईल. काँग्रेसचे जे प्रमुख नेते इथे येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल.
शरद पवार साहेब हे मुंबईतच असतात, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ, नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील. इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत. ते गौतम अदानीला घाईघाईत मुख्यमंत्री करतील इथे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे,
सर, रिसॉर्ट पॉलिटिक्स का डर है सर आपको?
हाँ,
मुख्यमंत्री को लेकर यहाँ पे फैसला होगा कि दिल्ली में फैसला होगा?
मुख्यमंत्री रिसॉर्ट सर, रिसॉर्ट पॉलिटिक्स का डर है आपको कल के नतीजों के बाद?
स्थापन केलं. आता संजय शिरसाट म्हणतायत की आम्हाला गुवाहाटीला जायची गरज नाही.
हमको किसी का डर नहीं है, हमको किसी का डर नहीं.
संजय शिरसाट म्हणतात गुवाहाटीला जायची गरज नाही आता आम्हाला.
महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री यहाँ पे फैसला होगा, दिल्ली में होगा?
दुसरा प्रदेश पाहू. एकनाथ शिंदे गुवाहाटीला घेऊन सरकार स्थापन केलं होतं.
ते बहुतेक मणिपूरला जातील, मणिपूरला जातील.
सर,
मणिपूरला गौतम अदानींनी 2-4 रिसॉर्ट बांधलेले आहेत.
महाविकास आघाड़ी के मुख्यमंत्री का फैसला महाराष्ट्र में होगा कि दिल्ली में?
महाराष्ट्र में होगा, मुंबई में होगा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.